महाराजांनी अफजल खानाचा कोतळा काढला बरोबर तो मुसलमान आहे म्हणून काढला की तो स्वराज्यावर चालून म्हणून म्हणून काढला चालून आलेला आणता शिवाजी महाराजांनी कृष्ण कुलकर्णी यांना कापलं ते ब्राह्मण आहे म्हणून कापलं की ते अफजल खानासोबत स्वराज्यावर चालून आणते म्हणून कापलं व्हेरी गुड वाजवा आठ वर्षाची अनुष्का तेरा वर्षाची आर्या ही सांगते अनुष्का सांगते आठ वर्षाची मुलगी शिवाजी महाराजांनी कृष्णा भास्कर कुलकर्णी या ब्राह्मणाला कापलं तो ब्राह्मण आहे म्हणून नाही तो अफजल खानासोबत स्वराज्यावर चालून आला म्हणून अरे आठ आणि तेरा वर्षाच्या या लेकरांना जर इतिहास कळत असल तुम्ही ऐंशी ऐंशी वर्षाचे डंगर झाले तुम्हाला का कळत आता का मसनात जाताना सुद्धा दंगली लावणार का पण झाक्या काढताना दोन झाक्या काढा अफजल खान ही दाखवा त्याची दाढी ही दाखवा कोसळा काढतानाही दाखवा आणि बाजूला कृष्णा कुलकर्णी दाखवा त्याची शेंडीही दाखवा आणि त्याला तुकडे करतानाही दाखवा दाखवाचा खरा इतिहास दाखवा हे दोघं शिवद्रोही आहेत त्यांचा जाती धर्माशी काही संबंध